पूरी ऊपर है साली.
ये पाइप
तो रेती भी डालती नहीं होगी.
नहीं है, नहीं है, इधर में कहीं रेती नहीं है. साढ़े तीन सौ पाइप थे, मगर अभी कम से कम हजार पाइप लगे. ये पड़ा लेवल कर दिए रखे थे, कंप्लीट करने के बाद ये डाल के रखे थे.
इधर खुली है क्या?
हाँ, खुली है पाइपलाइन.
इधर?
इधर नहीं, इधर.
इधर खुली.
आपल्या इथे थर्मल पॉवर स्टेशन chandrapur इथे इरई धरणवरून एक पाण्याची पाईपलाईन एक मीटर सहाशे डायाची कामाचं काम सुरू आहे. इथे ते काम मेसर्स अभि इंजिनिअरिंगला दिलेलं आहे. ते काम कमीत कमी शंभर कोटी ते दीडशे कोटीच्या मध्ये आहे. ते आज इथं जे काम करायचं होतं, जे कामाची क्वालिटी होती, इथे क्वालिटी कोणत्याच प्रकारे मेंटेन केली जात नाही. इथे जे पाईपलाईन आहे, प्रत्येक पाईपलाईनच्या जॉईंटवर सँड पूर्ण सरफेसमध्ये एक मीटर डायामध्ये ते सँड टाकायची होती, परंतु सँड तिथं कोणत्याच जॉईंटवर टाकल्या जात नाही. मागील सहा तारखेला, सहा सप्टेंबरला आम्ही महाजनकोमध्ये माननीय सी जी एम साहेब यांना तक्रार दिली. त्या तक्रारीची दखल घेतली, साईट व्हिजिट वगैरे घेतली त्यांनी. त्यांना सांगितलं की बाबा इथे सरफेसवर जॉईंटवर रेती टाकल्या जात नाही. इथे जे पाईपलाईन ज्या डीपमध्ये पाहिजे होती, कुठे तीन मीटर आहे, कुठे एक मीटर आहे, कुठे सहा मीटर आहे, कुठे सात मीटर आहे, अशा प्रकारे ही पाईपलाईन साडेचार पाच किलोमीटर स-, प-, पूर्ण पाईपलाईन टाकली. त्याचं हायड्रो टेस्ट न करता, जे की त्याचं हायड्रो टेस्ट एक, अ, छोट्या छोट्या याच्यामध्ये हायड्रो टेस्ट करून ती पाईपलाईन बॅकफिलिंग करून समोर घ्यायची होती, परंतु ह्या कंपनीने असं न करता इथे सरळ पाच सहा किलोमीटरची पूर्ण पाईपलाईन टाकली आणि त्या पाईपलाईनला सरळ बिलकुल, अ, वेल्डिंग करत करत बिलकुल समोर गेले. परंतु पावसाळा जेव्हा आला तर पावसाळ्यामुळे त्या पाईपलाईनच्या गड्ड्यामध्ये पूर्ण पाणी साचलं आणि त्या पाण्यामुळे जे आहे पाईपलाईनचे, अ, जिथे पाच मीटर होती तिथे ती पाईपलाईन जमिनीच्या वरती एक, अ, मीटरवर येऊन पोचली. कुठे कुठे तर जमिनीच्या वरती दोन दोन तीन तीन फूट जमिनीच्या वरती पाईपलाईन आलेली आहे. जबकी जे की महाजनकोला त्यांनी, अ, महाजनकोला त्यांनी बिल टाकलं की बा इथं एक्सकवेशन पाच मीटर झाला आहे, सहा मीटर झाला आहे, आठ मीटर झाला आहे. त्या एक्सकवेशनचं अभि कंपनीने पैसा पूर्ण घेतलेला आहे, परंतु त्या डीपमधला पैसा घेतल्यानंतर ती पाईपलाईन त्या स्टेजमध्ये पाच मीटर सहा मीटर जे जीप डीप असेल तिथे ते पाईपलाईन, अ, राहायला पाहिजे होती, परंतु त्या पाण्याच्या, अ, पाणी भरल्यामुळे ते पाईपलाईन वरती आली आणि ते पाईपलाईन कमीत कमी तीन तीन चार चार मीटर वरती आली. म्हणजे ह्या अभि कंपनीने जे एक्सकवेशनचा पैसा महाजनकोतर्फे अर्जित केला तो सामान्य नागरिकांच्या खिशातून जाते, हे सं पूर्णपणे स्पष्ट भूमिका आहे. त्याच आधारावर आम्ही तक्रार केली. त्या तक्रारीमध्ये हे सगळं मेन्शन केलं की बाबा पाईपलाईन जे आली वरती आली आहे, त्यांचं बिल जे आहे आधी जास्ती घेतलेलं आहे, परंतु ते बिल त्यांचं कापण्यात यावं. प्रत्येक जॉईंटवर सरफेसवर रेती टाकायला पाहिजे होती, परंतु ते रेती टाकलेली नाही आहे, त्याची चौकशी करायला पाहिजे. परंतु इथं महाजनकोचे अधिकारी सगळे टालमटोल टालमटोल चालू आहे, कोणीच त्या गोष्टीवर लक्ष देत नाही. करिता आमची मागणी आहे की आताही वेळ गेलेली नाही, चौकशी करून संबंधित कंपनीवर कारवाई करून त्यांचं संपूर्ण बिल थांबवावं व त्यांच्यावर पेनल्टी ठोकून त्यांचं सध्याचं बिल जे आहे ते कपात करून घ्यावं. नाही तर आम्ही महाजनकोला व शासनाला मागणी करू की संबंधित जे अधिकारी आहे ह्या सगळ्या घोटाळ्याचा जबाबदार ते राहतील आणि त्यांच्याच पगारामधून त्यांच्या संपत्तीमधून हे वाले पैसे मायनस करून त्यांनी महाजनकोला जमा करण्यात यावं अशी आम्ही मागणी करू.